महायुतीकडून त्यांना राज्यमंत्रीपद देण्यात आले. त्यानंतर परभणीच्या इतिहासात प्रथमच आपण बघतो की पालकमंत्री स्थानिक एक महिला आमदाराला करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्यासोबत बोलण्यासाठी जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार तथा पालकमंत्री नामदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर आहेत. त्यांनी आज या ठिकाणी जनता दरबार भरलेला आहे. या जनता दरबारादरम्यान संवाद साधणार आहे.
असताना पण जनता दरबार नेहमी घेत होती आणि आता मागच्या आठवड्यात, दर आठवड्यात 2 दिवस माझ्या मतदारसंघामध्ये मी असते. मागच्या आठवड्यात तब्येत ठीक नव्हती म्हणून येऊ शकले नाही, म्हणून आज जनता दरबार नेहमी सारखा आणि लोक आलेले कामं करून घेण्यासाठी.
जिंतूरमध्ये अशा खूप अशा समस्या, जसं आता नगर परिषदेचे आपण मुख्य अधिकारी आणलेले आहेत, काम युद्ध पातळीवर ते करत आहे. तसं या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये खूप अजून कामं बाकी आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
खूप काही कामं बाकी नाहीये. जसजसे कामं येतात तस तसे ते पूर्ण करून घेत असतो. आणि थोड्याफार काही लोक आता बघा, ते आजी आले होते, त्या आजी सांगत होत्या आम्ही शौचालय 5 वर्षापूर्वी 6 वर्षापूर्वी बांधलंय आणि आमच्या अजून पैसे आले नाही. त्यांचं त्रुटीमध्ये होतं ते विचारल्यानंतर आता घरकुलमध्ये पण त्यांचं नाव 9व्या नंबरला आलेलं आहे, त्यांना मिळणार आहे. असं काही गोष्टी माहिती नसतात लोकांना आणि काही त्रुटी असल्यामुळे किंवा काही शासकीय प्रशासकीय दिरंगाईमुळे ज्या डिले होत असतात त्या अशा आल्या की पटापट होऊन जातात.
शेतकऱ्याच्या ज्या अतिवृष्टीमुळे जे त्यांची जी निधी उपलब्ध झालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे सध्या.
नाही, शेतकऱ्यांमध्ये काही नाराजी नाहीये. सगळ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. विम्याचे अर्धे पैसे, राहिलेले पैसे सुद्धा लवकरच जमा होतील. शेतकरी बांधवांनी नाराज व्हायचं काम नाहीये. आणि भावांतर सारखी योजना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने आणून शेतकऱ्याला सोयाबीन आणि कापसाचे भाव कमी झालेले ते भावांतर योजने अंतर्गत आणून शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
लाडकी बहिणीचे 2100
शेतकऱ्यांना वीज मोफत केलेली आहे.
दिदी, लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये देऊ असे महायुती सरकारची मागणी पत्रामध्ये होती, परंतु आतापर्यंत लाडक्या बहिणीची मागणी पूर्ण नाही झाली. कारण
नाही होणार, लवकरच होणार, काळजी नाही.
आणि काय काही महिलांना असं वाटायला की बाबा आमच्या लाडकी बहीण योजना बंद होती का, अशी त्यांच्याकडून शंका व्यक्त.
तर हे बघा, कुणाची बंद होणार? जे इन्कम टॅक्स भरतात, ज्यांच्या घरी नोकरदार नोकरीमध्ये, सरकारी नोकरीमध्ये कोणी आहे, ज्यांच्याकडे 4 चाकी गाडी आहे, त्या महिलांचे बंद होणार, कारण ते नियमामध्ये नव्हतंच. एकदम गरजू महिला ह्या योजनेसाठी पात्र होत्या. इन्कम टॅक्स जे भरतात त्यांनी ह्या योजनेचा तर लाभ सुरुवातीपासूनच घ्यायला नव्हता पाहिजे.
दीदी, त्या दिवशी आपण आढावा बैठक नगर परिषदेमध्ये घेतली, त्या ठिकाणी आपण काय काय सूचना दिल्या होत्या?
सगळ्या सूचना दिलेल्या तुम्हाला अंमलबजावणी होताना दिसत आहे.
नाही, आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं की एक सांस्कृतिक अतिक्रमण
अतिक्रमण हटवायचं, स्वच्छता ठेवायची, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्या पद्धतीने काम होत आहे.
सांस्कृतिक विभागासाठी एक जागा उपलब्ध करून बघा म्हणून नगरपालिका.
झाले, जागेचं सुद्धा काम झालेलं आहे. आता जसा निधी येईल तसं आपण आपल्या नाट्यगृहाचं काम चालू करू.
अच्छा, दीदी, या ठिकाणी जिंतूरच्या युवकांसाठी काय?
जिंतूरच्या युवकांनी उद्योजक बनलं पाहिजे आणि केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या खूप चांगल्या योजना, स्टार्टअपसाठी राज्य सरकार 30 कोटी रुपये आणि केंद्र सरकारने तर 1000 कोटी, 2000 कोटी रुपये स्टार्टअपसाठी ठेवलेले आहेत. त्यामुळे तरुणांना मला विनंती करायची की चांगले स्वतःचे चांगले चांगले उद्योजक बनण्यासाठीच्या संकल्पना घेऊन या आणि उद्योजक.
महायुती सरकार देवेंद्र फडणवीस साहेब आले तेव्हापासून फार छान काम होत आहे, परंतु जिंतूर तालुक्यामध्ये विविध अशा शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचाऱ्याचा वणवा आहे, खूप पदे रिक्त आहे, ती भरली जात नाही.
हे बघा, रिक्त पद क्लास 2, क्लास 3 पदाच्या आहेत, ते आता लवकरच भरती, मोठी भरती राज्य सरकार करणार.
जिंतूरकरांना काय आवाहन करू इच्छिता?
की जिंतूरकर चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहेत आणि असं सहकार्य जिंतूरकरांच्या सोबत राहिलं पाहिजे. जिंतूरकरांचं जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांचं रोजचे दैनंदिन जे काही त्यांचे कामकाज आहे, अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी, त्या सुखकर व्हाव्या त्यासाठी मी तत्पर आहे. मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे तुमच्या सगळ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी.
दीदी, या ठिकाणी वंचित आघाडीकडून उभे असलेले नेते सध्या घडीला अजित पवार गटात गेले, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आता जनतेने बघायचंय की कोण कशासाठी कोणाकडे जाते आणि कोणाकडे हे करते, त्यामुळे जनता बघत आहे सगळ्या गोष्टी. स्वतःच्या स्वार्थासाठी लोक इकडे तिकडे जात आहे.
तिसरा उमेदवार पण अजून जाणार आहे मी तुमच्या.
कोण कुठे जायचं तिथे जाऊ द्या. जिंतूर सेलूची जनता मेघना दिदी सोबत आहे. मेघना दिदी जिंतूर सेलूकरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी.
धन्यवाद. विविध शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचाऱ्याच्या रिक्त पद आहेत, त्यामुळे विकासाचे कामे होत नाही. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर ही पदे भरण्यात येणार आहे. सेलू विधानसभेमध्ये ज्या उमेदवार आखाड्यामध्ये होते त्यामध्ये एक उमेदवारांनी सध्या त्या ठिकाणी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे, तर दुसरा उमेदवार देखील जाण्याची शक्यता आहे. यावर त्यांना प्रश्न विचारला असता त्यांचं म्हणणं ज्याची मर्जी ते जाऊ शकतात, परंतु जिंतूर सेलू विधानसभेची ही जनता ही नामदार मेघना बोर्डीकर यांच्याच पाठीशी राहणार आणि बोर्डीकर ब्रँड सोबतच राहणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.